नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, nahsik, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. जवळपास आज 17 जुलै 2025 रात्रीचे 11 वाजले तेव्हा हा मी व्हिडिओ तुमच्याकरता बनवतोय. तर बघा मित्रांनो, ज्या पद्धतीने आपण मागच्या जो 8 दिवसापूर्वी व्हिडिओ दिला होता त्यात बोललो होतो की 26-24 जुलैला एक सिस्टम तयार होतीये आणि ती 27ला हिट करेल, तेव्हा सगळ्या राज्यामध्ये ज्यावेळेस पाऊस असेल. अगदी आज मॉडेल तेच दाखवाय इंडिकेट करायला लागले. तर बघा आता पाऊस कसा असेल, तर बऱ्याच काही अशा कमेंट होत्या की भारताची इमेज न दाखवता आपण महाराष्ट्राचीच इमेज दाखवा. कसं असतं की जेव्हा संपूर्ण आपल्या भारतामध्ये काही वेदर पॅटर्न दाखवले तरच त्याच्यातून आपल्याला समजतं की पाऊस येणार तरी कसा आणि कुठून. आता बघा, ह्या साधारणपणे या ठिकाणी तुम्हाला एक लो प्रेशर एरिया दिसतो, म्हणजे साधारणपणे ह्या बाजूला. तर ह्या ठिकाणी जे काही लो प्रेशर आहे तर याचाच एक पार्ट काल साधारणपणे याच्यातून बाजूला होऊन तो रात्री मराठवाड्यावर सरकला आणि परभणी आणि जालनाच्या आसपासच्या भागामध्ये रात्री त्या कालच्या रात्री जोरदार पाऊस, परवाच्या रात्री म्हणता येईल त्याला, उद्या जर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर जोरदार असा पाऊस त्या ठिकाणी दिला. तर मंठा वगैरे परिसरामध्ये, परतूर परभणी भागात तो पाऊस झाला. तर आता बघा, महाराष्ट्रामध्ये जो काही पाऊस पुढील काळात होणार आहे तर त्याबद्दल हा व्हिडिओ देतो. आता हे सिस्टम हे जे दिसतं तुम्हाला, हा लाल कलर आणि ह्या ग्रीन, या ठिकाणी लो प्रेशर असल्यामुळे साधारणपणे याचं मूव ह्या बाजूला होत आहे, पण त्याचा परिणाम महाराष्ट्रावर सध्या फक्त तटवर्ती भागात होतोय. या ठिकाणी एक लो प्रेशर आहे, याचा परिणाम स्वरूप हा जो महाराष्ट्राचा हा जो असा नका मॅप आपण पकडला तर साधारणपणे बघा, तर ह्या तटवर्ती भागामध्ये महाराष्ट्राच्या भागामध्ये थोड्याफार पावसाची शक्यता या 2 दिवस त्या ठिकाणी आहे. या ठिकाणी 998 हेक्टोपास्कल इतका हवेचा दाब असणारे एक लो प्रेशर या ठिकाणी आहे. बऱ्याच दिवसापासून साधारणपणे कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या भागामध्ये या ठिकाणी कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले आणि त्याचा परिणाम पुढील काळातील बँगलोर भागात त्या ठिकाणी पाऊस हा जोरात असणार आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांनी सांगितलं की बँगलोर भागामध्ये जे काही आज टोमॅटो, भाजीपाला आणि कांदा जे उत्पादक आहे त्याचा परिणाम हा महाराष्ट्रातील पिकांवर होतो. तर साधारणपणे आज त्या ठिकाणी कांद्याचे पीक जोरदार असलं तरी हा जो पाऊस होणार आहे त्या पावसामुळे त्या कांदा पिकाला त्या ठिकाणी फटका बसण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. आणि जे काही टोमॅटो आणि शिमला मिरची उत्पादक जे आहे त्या ठिकाणी जो माल चालू आहे तो माल सरळ दिल्ली मार्केटला जाऊन आझादपूर मंडीमध्ये त्या ठिकाणी आपल्या मालाला टक्कर देतो. तर ही जी सिस्टम आहे पुढच्या 5 ते 6 दिवस बँगलोरमध्ये जोरदार पाऊस होणार आहे, त्याचा इम्पॅक्ट त्या पिकांवर पडून जसं आपण बघतोय आपल्याकडे पाऊस होतोय, याचा इम्पॅक्ट भाजीपाल्यावर सगळ्याच पिकांवर झाला, द्राक्षावरती झाला, तसा इम्पॅक्ट हा बँगलोरवर पडून पुढील काळात उन्हाळा जे कांदे त्याचं मार्केट वाढू शकतं किंवा टोमॅटोचा इम्पॅक्ट पडून त्याच्यात टोमॅटोचा भाव वाढ जी आहे आजादपूर मंडीला जे आपला माल जातो आज त्या ठिकाणी, तर तिथे टक्कर देण्याकरता बँगलोरचा माल मोठ्या प्रमाणात इम्पॅक्ट करतो. तर त्याचा 100% कांदा आणि द्राक्षाच्या कांदा आणि टोमॅटो च्या मार्केटवर परिणाम होऊन चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी आपल्याला दर भविष्य काळामध्ये पुढच्या येणाऱ्या काही दिवसामध्ये भेटण्याची शक्यता आहे. सगळं बँगलोरच्या याच्यावर आपला इम्पॅक्ट हा मोठा असतो. असो आता साधारणपणे कुठल्या सिस्टमने पाऊस येणार आपण ते त्या ठिकाणी बघूया. साधारणपणे पुढच्या 8 दिवसाचं जर फॉरकास्टिंग बघितलं महाराष्ट्राचं तर साधारणपणे असं दिसतं, हा जो लाल कलर तुम्हाला दिसतोय या ठिकाणी कमी दाबाचे क्षेत्र देखील बनणार आणि बनलेले आहे. त्याचा परिणाम ह्या भागात जोरदार पाऊस असेल, त्यानंतर ह्या भागात जोरदार पाऊस असेल आणि ह्या तटवर्ती भागात त्या ठिकाणी जोरदार पाऊस असेल, जो पाऊस बेंगलोरला हिट करेल. आता महाराष्ट्रामध्ये पुढच्या 8 दिवस तरी साधारणपणे खूप मोठ्या पावसाची शक्यता त्या ठिकाणी या भागात त्या ठिकाणी दिसत नाही. परंतु बघा हा जो लाल पट्टा दिसतो याच्यामध्ये पावसाची शक्यता ही पुढच्या 8 दिवस त्या ठिकाणी जास्त दिसते. या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस, हा जो ग्रीन पट्टा आपल्याला दिसतोय तर त्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी हिट करणार म्हणजे होणार. तर या ठिकाणी बघा सी सरफेस टेम्परेचर मोठा रोल त्या ठिकाणी हे करतं की समुद्राचं जे काही पृष्ठभागाच्या पाण्याचं तापमान आहे ते आज साधारणपणे अरबी समुद्रातील पाण्याचे तापमान हे 28 अंश सेल्सिअस त्या ठिकाणी होतं आणि साधारणपणे हिंदी बंगालच्या उपसागराचे जे तापमान होते ते 27.7 म्हणजे 28च्या आसपास, थोडा फरक आहे डिफरन्स त्याच्यामध्ये. 27 ते 28 अंश सेल्सिअस तापमान हे समुद्राचं होतं. 29 पर्यंत जेव्हा तापमान जातं तर त्यावेळेस मात्र लो प्रेशर एरिया त्या ठिकाणी तयार त्या ठिकाणी होतो आणि बाष्प देखील मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी भेटत असतं. साधारणपणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या कुठलीही वेदर सिस्टम नाही त्या ठिकाणी. बघा अगदी उत्तर प्रदेश, प्रयागराज आणि मध्य प्रदेश आणि च्या बॉर्डरवर एक वेदर सिस्टम त्या ठिकाणी दिसते आपल्याला. तर बघा मित्रांनो की वेदर सिस्टम लांब आहे आणि ह्या ठिकाणी सध्या आंध्र प्रदेश आणि कर्नाटकच्या आसपास एक कमी दाबाचे क्षेत्र आहे. त्याचा परिणाम हा नांदेडच्या सोलापूरच्या भागात, सांगलीच्या भागात हा 1-2 दिवस त्या ठिकाणी आपल्याला 2 ते 3 दिवस दिसणार आहे. तर महाराष्ट्राच्या दूर सिस्टम असल्यामुळे आपल्या महाराष्ट्रावरती शुष्क जे काही वारे वाहत आहे त्याच्यामुळे टेम्परेचर वाढले. जर महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या विभागामध्ये जर बघितलं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये कोकणामध्ये साधारणपणे 31 अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं उत्तर महाराष्ट्रात आणि कोकणामध्ये, तर ते मराठवाड्याकडे 32 ते 33 अंश सेल्सिअस तापमान होतं. ह्या दिवसामध्ये एकतर वॉटर वेपर असते ॲटमॉस्फिअरमध्ये, वॉटर वेपर पाण्याची वाफ असते जी दक्षिण पश्चिम मान्सूनच्या वारे घेऊन येतात. दुसरं त्याचा एक इम्पॅक्ट आणि दुसरं म्हणजे टेम्परेचर वाढल्यामुळे ह्या ठिकाणी वळीव पावसाची शक्यता ही मराठवाड्यात त्या भागात आणि त्या ठिकाणी निर्माण होते. तर काल जो काही मराठवाड्यात जो रात्री पाऊस झाला तर त्याला ट्रॅव्हल क्लाउड म्हणतात की हे लो प्रेशर एरिया जेव्हा ह्या इथे होता तर रडारवरती लक्ष होतं माझं, तर त्यावेळेस एक झालं की साधारणपणे दुपारी 4 वाजता, काल दुपारी 4 वाजता याच्यातला एक पार्ट बाजूला झाला. ही सिस्टम आज पुढे सरकली, तर तो पार्ट साधारणपणे 70 किलोमीटरच्या आसपास मोठा ढगांचा एक दायरा होता त्या ठिकाणी, 70 ते 80 किलोमीटर, आणि तो सरळ परभणी, जालना, मंठा वगैरे ज्या भागात सरकला आणि तो रात्रभर त्या ठिकाणी मराठवाड्याच्या वेगवेगळ्या भागात त्याने त्या ठिकाणी पाऊस दिला. तर ट्रॅव्हल क्लाउड त्याला म्हणतात की म्हणजे एखाद्या सिस्टम पासून विलग झालेले जे काही क्लाउड ढग असतात तर ते ढग एकटे असतात, आजूबाजूला कुठेही सिस्टम नसते आणि ते मग त्यांचा दायरा आणि ढगांची जाडी इतकी असते की 5.8 किलोमीटर उंचीवर ते ढग होते आणि त्यांनी रात्री त्या जालन्याच्या त्या भागामध्ये जोरदार पाऊस त्या ठिकाणी दिला. तर तो सगळीकडे जरी झाला नसला तरी बऱ्याच भागात तो पाऊस त्या ठिकाणी झाला. आता येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारच्या सिस्टम असेल त्या आपण ह्याच मॅपच्या आधारे त्या ठिकाणी समजून घेऊया, महाराष्ट्राच्या मॅपच्या आधारे. मी आधीच सांगितलं की समुद्राच्या पाण्याचं तापमान जरी त्याच्या लिमिटच्या याच्यात असलं तरी पण महाराष्ट्र राज्यावरील तापमानामध्ये ही 2 अंश सेल्सिअसने वाढ झालेली आहे. त्यामुळे सर्वच ठिकाणी तापमानात वाढ झाल्यामुळे स्थानिक वातावरण निर्माण होईल इतकं वातावरण त्या ठिकाणी तयार झालंय. तर राज्यामध्ये साधारणपणे 20 तारखेला पासून पावसाची ऍक्टिव्हिटी ज्या वाढताना त्या ठिकाणी दिसत आहे. आता नागपूरच्या या भागामध्ये तर पावसाच्या ऍक्टिव्हिटीज तर आहेच, परंतु बघा नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये जे लो प्रेशर मी तुम्हाला दाखवलं जे बेंगलोर आंध्र प्रदेशच्या भागात आहे त्याचा इम्पॅक्ट हा साधारणपणे सोलापूर, धाराशिव ह्या भागामध्ये 2 ते 3 दिवस राहण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. त्यानंतर बघा ह्या भागामध्ये देखील थोड्याफार प्रमाणात पाऊस हा होतोच. सगळ्यात जास्त पाऊस हा साधारणपणे महाबळेश्वरला 199 मिलीमीटर पाऊस हा परवा झाला, म्हणजे साताऱ्यामध्ये सगळ्यात जास्त पाऊस त्या ठिकाणी यावर्षी आहे. आणि अंदरुनी भागात जे काही पश्चिम घाटावरील जिल्हे त्याच्यामध्ये पाऊस आहे. पाऊस हा अहिल्यानगरच्या भागात फारच कमी आहे. संभाजीनगरच्या भागात बऱ्यापैकी असला तरी पूर्वेला देखील पाऊस कमी आहे. जालन्याला काल पाऊस झाला, परभणीला काल पाऊस झाला, तसा परभणीला काल पाऊस बराच कमी होता. बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम ह्या भागात देखील पाऊस हा तितकासा सध्या 2 दिवसापासून जरी नव्हता तरी काही अकोट वगैरे भागात मला कॉल आले त्या ठिकाणी पाण्यात त्या ठिकाणी कमतरता आहे आणि बऱ्याच महाराष्ट्राच्या बऱ्याच मराठवाड्याच्या मोठ्या भागात अजूनही पावसाची कमतरता आहे. पाऊस कशाला म्हणतात मित्रांनो, की ज्या वेळेस संपूर्ण जिल्ह्यामध्ये पाऊस होतो 99% निदान 90 ते 99% त्याला पाऊस म्हणतात. जर जालना जिल्ह्यामध्ये जर 3 गावांना पाऊस झाला तर त्याला काही आपण पाऊस त्या ठिकाणी म्हणू शकत नाही. त्याच्यामुळे सर्वदूर पाऊस हा मराठवाड्यात झालेला नाहीये. तर साधारणपणे बघा पुढची सिस्टम जी आहे, आता नाशिकचा विचार करायचा झाला तर पूर्व भागात पाऊस कमी आहे, तर नाशिकला 2 दिवसापासून जी उघड भेटली, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागात सदर उत्तर महाराष्ट्रात उघड भेटली. साधारण ह्या भागामध्ये 20 तारखेपासून थोडा पावसाच्या ऍक्टिव्हिटीज बनतात आणि आपल्याकडे साधारणपणे नाशिककडे 23 तारखेला संपूर्ण राज्यामध्ये 23 तारखेला पाऊस सुरू होईल. तर त्याची श्रेणी ही साधारणपणे दुपारनंतर वळीव स्वरूपाची असेल, काही ठिकाणी झड स्वरूपाची देखील असेल. 23, 24, 23 ते 29 तारखेपर्यंत, कारण ती मोठी सिस्टम मी जी 8 दिवसापूर्वी जो व्हिडिओ दिला त्या व्हिडिओत मी सांगितलं होतं की एक मोठी सिस्टम ही भारताला क्रॉस जातीये आणि त्याचा परिणाम स्वरूप साधारणपणे 23, 24, 25, 26, 27, 28 आणि 29 जुलै दरम्यान राज्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये पावसाच्या ऍक्टिव्हिटी ज्या वाढणार आहे. जो पिकांना आज पाण्याचा ताण पडला तर त्या ताणापासून मुक्तता होण्याकरता तो पाऊस अतिशय उपयुक्त असेल. त्यानंतर 20 तारखेला बऱ्याच जिल्ह्यामध्ये थोड्याफार प्रमाणात पावसाची शक्यता त्या ठिकाणी दिसते. त्यानंतर उद्या 18, 19 आणि 20 या वेळेस मात्र नाशिक जिल्ह्यात पाऊस जरी कमी असला तरी बघा मित्रांनो की राज्याच्या इतरही भागात तर ह्या 3 दिवस सर्वदूर मोठा पाऊस त्या ठिकाणी होणार नाही. फक्त ज्या ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होईल त्याच ठिकाणी पावसाची थोडीफार शक्यता आहे. लक्षात घ्या, ज्या वेळेस टेम्परेचर वाढलं जातं आणि वॉटर वेपर असते तर त्या काळामध्ये आज 1004 हेक्टोपास्कल इतका हवेचा दबाव त्या ठिकाणी महाराष्ट्रावर नाशिकच्या आसपास होता, समुद्रावर देखील तेवढाच होता, त्यामुळे पावसाचा जोर काही तितका नव्हता. मराठवाड्याकडे तो 1002 हेक्टोपास्कल इतका हवेचा दाब त्या ठिकाणी होता आणि सोलापूरकडे देखील 1001 हेक्टोपास्कल हवेचा दाब त्या ठिकाणी होता. तर मित्रांनो बघा, पुढील हवामान अंदाज मी तुम्हाला सांगितलाय, तर लक्षात घ्या 20 तारखेला थोड्याफार ऍक्टिव्हिटीज आहे, 21 ला नसेल, 22 ला देखील कमीच शक्यता आहे, परंतु 23 तारखेपासून ते 29 तारखेपर्यंत राज्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये पावसाची शक्यता निर्माण त्या ठिकाणी होत आहे, जो पाऊस पिकांना अतिशय उपयुक्त असेल. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. 22-23 तारखेपर्यंत जे काही त्या ठिकाणी ओल शेतीच्या कामाचं फास्ट नियोजन त्या ठिकाणी करा, कारण 23 नंतर पुन्हा एकदा आपल्याकडे पावसाची ऍक्टिव्हिटी ज्या वाढणार आहेत. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. धन्यवाद.